नमस्कार, मी उल्का पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला या रायवळ कैऱ्या छान मिळाल्या आहेत, ताज्या ताज्या एकदम सुंदर. तर त्या मी चांगल्या धुवून घेतल्या आहेत, पुसून घेतल्या आहेत आणि त्याच्यापासून मी तुम्हाला एक असा टिकाऊ म्हणजे पावसासाठी असं ठेवता येईल असा एक प्रकार दाखवणार आहे. चटपटीत म्हणजे लहान मुलांना किंवा म्हाताऱ्यांना सुद्धा जेव्हा तोंडाला चव नसते अशा वेळी यातली एखादी कांडी तोंडात टाकली की छान चव येईल. म्हणजे ही सुकवणीचा प्रकार मी दाखवणार आहे. ही कैरी आता मी कापणार, सोलणार आहे, कापणार आहे आणि त्यानंतर त्याला वेगवेगळे मसाले लावून आपण ही कैरी उन्हात वाळवणार आहोत आणि मग ती आपल्याला पावसासाठी बरणीत भरून ठेवली की चांगली सुकली की छान टिकते. अशी मी तुम्हाला आज सुकवणीची कैरी दाखवणार आहे. आता हे मी आंबा असा सोलून घेणार. मला वेळीची सवय असल्यामुळे ते मला झटकन जमतं. असं एक तुम्हाला चिरून दाखवते कसं चिरायचं ते, तुमच्या लक्षात येईल. आंबा अति आंबट पण नसावा, तर रायवळ आंबा हा फार आंबट नसतो, कारण हापूसचा आंबा खूप आंबट असतो, मग त्याला मसाले खूप लावायला लागतात. हे आपण चिरायचं, ह्याला मसाला लावायचा आहे सगळा आणि मग तो आपण उन्हात वाळवायचा आहे. एकदम वेगळा प्रकार आहे पण हा छान प्रकार आहे. मला दाखवते करून, तुम्हालाही आवडेल हा प्रकार, करायलाही आवडेल आणि खायलाही आवडेल. आणि जास्त कटकट काही नाही आहे. एकदा वाळत टाकले, एक दोन दिवसात ते वाळतील की बरणीत भरून ठेवायचे. जाता येता खायला मस्त, लहान मुलं घरात असली तर त्यांना नक्कीच आवडेल. तर तुम्हाला मी हाच एक आंबा आधी चिरून दाखवते कसा चिरायचा तो. असं लांबलचक हे काढायचं. तर हे अति लांब असेल तर लहान केलं तरी चालेल. आता हे जरा मला जास्त लांब वाटते, मग आपण असं केलं तरी चालेल. हे बघा, असे काप काढायचे, म्हणजे लांब काढले तर अधिक चांगलं, म्हणजे वाळवायला सोपं. शक्यतो एक साईज काढायचे. आता मी तुम्हाला लांबडेही दाखवते काढून. बाट झालेली आंबा आहे. हे बघा, आता लांबलचक असे काढायचे, असे हे असे सगळे तर मी काप काढून घेते आणि नंतर तुम्हाला मसाला लावून दाखवते काय काय मसाले घालणार आहे ते. एकदम चवीचा प्रकार आहे, चटपटीत.
ह्या बघा, अशा आता मी सगळ्या फोडी करून घेते आणि तुम्हाला पुढची कृती दाखवते. तर ही आपली कैरी चिरून झाली, किती सुंदर दिसते बघा. एक साईज सगळी चिरलेली आहे आणि छान दिसते. आता मी याला सगळे मसाले घालणार आहे थोडे थोडे. आधी पहिल्यांदा हळद टाकते, थोडीशी हळद, लाल तिखट, काश्मीरी तिखट आहे हे. थोडं थोडं सगळा मसाला घालणार आहे कारण आपलं प्रमाण कमी आहे. थोडा हिंग, एकदम अशी पाचक अशी सुंदर हे होणार आहे. जिऱ्याची पावडर थोडी, अर्धा चमचा, अर्धा चमचा धन्याची पावडर, मीठ घालणार आहे आणि थोडं साधं मीठ घालणार आहे आणि दोन चमचे पिठी साखर घालणार आहे. पिठी साखर अशी चटपटीत त्याला चव आली पाहिजे, त्या दृष्टीने हा सगळा मसाला घातलेला आहे. दोन चमचे पिठी साखर. हा मसाला आपण व्यवस्थित ह्याला मॅरिनेट करणार आहोत, म्हणजे भरपूर वेळ ठेवायचं नाही आहे, व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आणि एक दोन मिनटातच ह्याला मसाला लागला जरा की आपण ते ताटात वाळत घालायचं आहे. हे बघा, असं सगळं लावून घेणार. अशी चटपटीत चवीची आपली कैरी तयार होईल. वाळायला दोन दिवस लागतील, पण ते छान एकदम वेगळा प्रकार आहे, नक्की करून बघा. हे बघा, झालं. आता हे जवळजवळ मसाला आपला ह्याला सगळीकडे लागला आहे. एक दोन मिनटातच मी आता ते तुम्हाला वाळत घालून दाखवणार आहे. हा हा मीठ कैरी मॅरिनेट झाली चांगली. तर आपण सुंदर असे त्याला ताटात लावून घेऊ. हे बघा, अशी ताटात लावायची, चिकटवून ठेवायची नाही, अशी ठेवायची, जरा थोडं अंतर ठेवायचं, ती सुकायला मदत चांगली होईल अशी लांब लांब ठेवली की. असे मी आता ताटभर लावून घेते. असं आहे आपलं आता ताटात सगळ्या फोडी लावून झाल्या आहेत. आता मी हे उन्हात ठेवणार आहे आणि तुम्हाला वाळवून त्याची पूर्ण कृती दाखवणार आहे. तर मी उन्हात नेऊन ठेवते. हो, किती सुंदर दिसतंय ना, सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलंच असेल. लवकर या सीझनला तुम्ही नक्की करून बघा. आता मी काय काय केलंय ते तुम्ही बघितलंय, नक्की करून बघा. कैरीच्या फोडी मी मसाला लावून, तिखट मीठ मसाला सगळं लावून अशा वाळत ठेवल्या होत्या. साधारण दोन तीन कैऱ्या होत्या, पण आता त्या किती थोड्या झाल्या आहेत बघा वाळून. पण ही आता पावसासाठी म्हणून ठेवायला एक छान प्रकार आहे. आपल्याला पावसात कधीतरी बाहेर मस्त पाऊस पडत असताना असं तोंडात टाकायला छान वाटतं आणि चवही तोंडाला येते, असा हा प्रकार आहे. हा तुम्ही आत्ता सीझन आहे, नक्की सीझनला करून बघा. आणि जर तुम्हाला आवडला, आत्ता करा आणि करून बघितल्यावर जर तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. मला कमेंट बॉक्समध्येही कळवा कशी लागते कैरी वाळवलेली ती.